श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोरपीस घरात ठेवण्याचे फायदे आणि तो मोरपीस आपण कुठे ठेवावा जेणेकरून त्याचा आपल्याला भरपूर फायदा होईल. आपल्यापैकी अनेक जण शोभेसाठी म्हणून का होईना घरात मोरपीस ठेवतात. मोरपीस आकर्षक तर दिसतोच, पण त्यात ज्योतिषशास्त्रानुसार काही फायदे देखील तितकेच उपयोगाचे आणि महत्त्वाचे आहेत. मोरपीस घरात ठेवल्याने ते फायदेशीर ठरू शकते असे काही जणांचे म्हणणे आहे. एक मोरपीस आपले भाग्य बदलू शकते अशी काहींची धारणा देखील असते, पण त्यासाठी हा मोरपीस योग्य दिशेला ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस 40 दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दररोज दाखवावा आणि 41व्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुख, शांती, संपत्तीचा प्रवाह वाढतो अशी धारणा आहे. कालसर्पदोष दूर करण्यासाठीची अपार शक्ती मोरपिसात असल्याचे म्हटले जाते. ज्यांना कालसर्प योगाची बाधा झाली आहे त्यांनी सोमवारी रात्री आपल्या उशीत 7 मोरपिसे टाकावेत. दररोज झोपताना याच उशीचा वापर करावा. तसेच आपल्या घराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कमीत कमी 11 पिसे असणारा पंख लावावा. मस्तीखोर मुलाला शांत करायचे असल्यास तुमच्या घरातील पंख्याला काही मोरपीस बांधा. पंखा फिरताना मोरपिसाद्वारे आलेली हवा तुमच्या मुलांना शांत करू शकेल. नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवावा. यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्यांचे संरक्षण होऊ शकते. मोरपंखाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोरपंखाला सर्वोच्च स्थान म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटात मिळाले आहे. तसेच इंद्रदेव देखील मोरपिसांच्या आसनावरती बसतात. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आपल्या घरात मोरपीस जर ठेवले तर शुभ ऊर्जा घरी राहते, त्यामुळे मन प्रसन्न देखील राहते. आपल्या परिवाराला एकत्रित ठेवण्याचं काम मोरपीस करतात, म्हणून त्यासाठी मोरपीस हे नेहमी एकत्रित करून घरी ठेवावे.
पुराणात ऋषी योगी लिहिण्यासाठी यांचा वापर करत, त्यामुळेच आज देखील ग्रंथांसाठी व साहित्य पुस्तकांसाठी याचं महत्त्वाचं काम आहे. मोरपीस ज्याला आवडते त्यावर कृष्णांची कृपा बरसते. तसेच नेहमी स्वतःसोबत एक मोरपीस ठेवल्याने अमंगल अशुभ गोष्टी घडत नाहीत, त्यापासून संरक्षण होते. मोराचं आवडतं खाद्य हे साप आहे, त्यामुळे जिथे मोर किंवा मोरपीस असते तिथे साप येत नाहीत. तुमच्या मुलांचे जर शाळेत अभ्यासात लक्ष लागत नसेल तर त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी व शाळेच्या पिशवीत नेहमी एक मोरपीस ठेवा. तसेच स्वतःच्या खिशात, पाकिटात तसेच डायरीत नेहमी मोरपीस ठेवा. तसे करणे लाभदायी असते. तुमचा दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर 3 मोरपीस घेऊन ते मुख्य दारावर लावा. त्याखाली श्री गणेशाचा फोटो लावा, त्यामुळे वास्तुदोष कमी होतो. मोरपीस मस्तकावर धारण केल्याने विद्या प्राप्त होते. घरातील कलह दूर होण्यासाठी सुद्धा घरी मोरपीस लावावे. पती पत्नीमधील सारखे वाद होत असतील तर तुमच्या लग्नाच्या अल्बममध्ये 2 मोरपीस गुपचूप आणून ठेवा. असे केल्याने भांडण होत नाहीत आणि प्रेम वाढते. मोरपीस नेहमी स्वतःजवळ ठेवाल तर यश तुमच्या जवळच राहते. रात्री मोरपीस घराबाहेर ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मोरपीस तोडल्यावर ताजे व जीवनात राहते व ते कधी कोमेजत नाही आणि तीच त्याची खासियत आहे. त्यामुळे जीवनात कधीही निराशा जरी आली तरी मोरपीस जवळ ठेवा, सकारात्मक जागे होईल. तुमच्या सहज कोणी मोरपीस दिले तर समजा तुमच्या आयुष्यात सुख धन येणार आहे व प्रगतीचे द्वारे खुली होतात. तसेच मोरपीस खाली टाकू नका किंवा फेकू नका. असे केल्याने तुमच्या घरातील हानी होऊ शकते. शुभ मुहूर्तावर मोरपीस खरेदी केल्यास उन्नती होते. आग्नेय कोपऱ्यात नेहमी मोरपीस ठेवल्याने घरात सुख व समृद्धी येते. तसेच तुटलेली किंवा अर्धवट मोरपीस खरेदी करू नका अथवा घरी ठेवू नका. नेहमी श्रीकृष्ण जप करत मोरपीस घरी आणा, त्यामुळे मनाला शांती मिळते, त्यामुळे मन नेहमी प्रसन्न राहते व कामात यश मिळते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.